नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आखाड स्पेशल एक मस्त डिश बघणार आहे. तिचं नाव आहे म्हणजे अचारी चिकन. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. अचारी चिकन करण्यासाठी सगळ्यात प्रथम मी हे बोनचं चिकन आहे ते मीठ हळद घालून छान उकडून घेतलेलं आहे. ते छान असं हाडातून सुटेपर्यंत उकडून घ्यायचं आहे. आपल्याला मसाला करायचा आहे त्यासाठी मेथ्या लागणार आहेत. ही धणेकुरी आहे, तुमच्याकडे समजा धणेकुरी नसेल तर तुम्ही अख्खे धणेसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर मोहरीची डाळ आहे आणि सौंफ आहे, बडीशेप आहे, लाल मिरची पावडर आहे आणि हे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. आपल्याला आलं लागणार आहे, हे मोठे मोठे चिरून घेतलेलं आहे. लसूण आहे तो पण अख्खा ठेवलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. मी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरले, ते म्हणजे मी यामध्ये खाद्यतेल वापरणार आहे, रेग्युलर खाद्यतेल वापरणार आहे. पुष्कळदा आचारी कुठल्याही डिशेस करताना त्यात मोहरीचं तेल वापरलं जातं. खरं आपल्या टेस्ट बाईटना मोहरीच्या तेलाची सवय नसते, त्यामुळं मी मोहरी वापरलेली आहे, मोहरीची डाळ वापरलेली आहे आणि तेल मात्र आचारी चिकनसाठी तेल मात्र आपलं खाद्यतेल वापरणार, जे आपण रेग्युलर वापरतो त्यासाठी. सगळ्यात प्रथम गॅसवर पॅन ठेवला आहे. गॅसवरचा पॅन गरम झाला की त्यामध्ये मेथी घालायची. मेथीचं प्रमाण अगदी अल्प असणार आहे, कारण मेथी ही कडवट टेस्ट देते, त्यामुळं थोडी भाजून घ्यायची मेथी. मेथीचं प्रमाण, सगळ्या मसाल्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यामध्ये बडीशेप, सगळे गॅस मंद करूनच मी मसाले भाजतीये. धनेकुरी आणि मोहरीची डाळ. आता हा मसाला मी छान भाजून घेऊन मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आपण सगळा मसाला कोमट झाल्यावर असा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. ज्या पॅनमध्ये मसाला भाजला होता त्याच पॅनमध्ये आपण तेल घालायचं आहे. तेल थोडंसं ह्याला जास्त लागतं, कारण आपलं हे लोणचं तुम्ही ठेवलं तरी फ्रीजमध्ये ठेवलं किंवा वर ठेवलं तरी टिकतं, कारण हे चिकन आपण उकडून घेतलेलं आहे आणि सगळे मसाले कोरडे आहेत. आणि आता आपण जेव्हा तेल गरम होतं त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आलं घालायचं आहे. आलं का घालायचं आहे, कारण आल्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळं आलं पहिल्यांदा आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आलं तडतडायचं कमी झालं आहे, म्हणजे पाण्याचा अंश यातला कमी झालेला आहे. आता त्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण पण असाच ब्राऊन व्हायला पाहिजे. लसूण पण छान खमंग तळून घ्यायचा आहे. आपला लसूण छान ब्राऊन रंगावर झालेला आहे. आता मात्र ह्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा पण आपला ब्राऊन व्हायला पाहिजे.
आपला आता कांदा ब्राऊन झालेला आहे. आता ह्यामध्ये ज्या आपण फोडी वाफवून घेतलेल्या आहेत चिकनच्या, ज्या बोन सकट आहेत त्या सगळ्या घालायच्या आहेत आणि त्या पण छान परतायच्या आहेत ह्यामध्ये, म्हणजे त्यातला पण पाण्याचा अंश कमी व्हायला पाहिजे. आपलं चिकन पण छान परतून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. आपल्या आवडीनुसार, काही जणांना थोडंसं तिखट आवडतं, काही जणांना कमी तिखट आवडतं, त्यानुसार प्रमाण ठरवून आपण तिखट घालायचं आहे. आपला आता हा गॅस बंद आहे. आता गॅस बंद का केला आहे आपण? कारण आपण मसाले सगळे भाजून घेतलेले आहेत, त्याला आपल्याला तेलामध्ये फक्त परतायचे आहेत. आता जो आपण मसाला तयार केलेला आहे तो घालायचा आहे. हे चिकन तुम्ही नुसतंही खाऊ शकता, चपातीबरोबर पण छान लागतं, नुसतं साईड डिश म्हणून सुद्धा खूप छान लागतंय. छान असा त्याला मस्त वास सुटलेला आहे, घमघमीत छान हे चिकन आपलं तयार झालेलं आहे. मी ह्यामध्ये शिजत असताना, चिकन शिजत असताना सेंधव मीठ आणि हळद घातली होती, त्यामुळं आपण वरून पुन्हा मीठ घातलेलं नाही आहे.